हम्म. हा. हम्म. नाही जेवायचं. हा. हम्म. काय? नाही. नाही नाही. अगं नाही ग. हा. नाना कामाला. हम्म. आहेत बाहेर. हम्म.
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल अनिल दादा, धन्यवाद.
नाही ग बाबा.
श्री स्वामी समर्थ.
काय करवायला
स्वागत आहे तुमचं अश्विनी सोमवंशी चॅनलवर.
काय काय? हा. गेल्या कलरची वाजले.
मी डीपी वर फोटो ठेवला आहे ताई.
गेल्या कलर वाजले का?
हो हो, कळलं कळलं. पहिले मोबाईलचं हे होतं, आता तुमचा फोटो आहे.
हा.
मी ID
हो का?
नाव बघितलं, प्ले गेम आहे, फोटो तुमचा आहे.
आता हे पप्पा नाही रे तुझा.
धन्यवाद धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
हा.
लाईक केले आहे, धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
हम्म. हा.
दादा झाला का नाश्ता सकाळचा?
नाही नाही.
गावाला न्याहारी असते. जेवणाचा टाइम झालेला आहे आता,
हा.
जेवणाचा टाइम झालेला आहे.
हम्म.
सर्वांचे स्वागत आहे अश्विनी सोमवंशी चॅनलमध्ये.
हा.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी जेवण काय बनवले आहे ताई?
नाही एवढं जास्त.
जेवण आज डांगर भोपळा बनवला आहे.
हा.
डांगर भोपळ्याची भाजी चपाती बनवलेली आहे.
बरोबर.
नमस्कार अनिल दादा, नमस्कार म्हणत आहे दादा तुम्हाला.
हा बस.
राजू दादा नमस्कार, लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. हो नमस्कार.
हा ते व्हिडिओ बनवते व्हिडिओ.
नमस्कार. आई बघत असेल तर आई नमस्कार.
व्हिडिओ बनवते व्हिडिओ. हम्म.
नमस्कार सर्वांनाच. आई तब्येत कशी आहे? तब्येतीची काळजी घ्या.
हा.
नाश्ता झाला आहे ताई, जेवण बाकी आहे.
काय म्हणते बरं?
हो का, चालतंय चालतंय. जेवणाचा टाइम झालेला आहे आता, चालतंय.
हम्म.
तर अजय दाजी ताई श्री स्वामी समर्थ.
हा. हा.
हो श्री स्वामी समर्थ. ते तुम्हाला नमस्कार घालीत आहे आणि ते ड्युटीवर आहे दाजी तुमचे, कामावर आहे.
ते काय करीतच नाही म्हणून ते व्हिडिओ करीत होता. चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ दादा.
हा.
ताई BJP सरकार पुन्हा येत आहे.
हा चालेल.
हो का? चालतंय चालतंय चालतंय. अश्विनी ताई नमस्कार. लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद. अनिल भाऊ नमस्कार करत आहे आपले दादा. नमस्कार ताई, नमस्कार. नमस्कार ताई. आपल्या ताई ताई तुमचे नाव लवकर येत नाही मला. कैलास दादा नमस्कार म्हणत आहे राजी. आई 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 लाईव्ह पाहत आहे. हो, आईलाच नमस्कार घातलेला आहे. आई नमस्कार, काळजी घ्या स्वतःची. रुपेश दादा नमस्कार. झाला का नाश्ता? हो हो, नाश्ता झाला आहे माझा पण लेट नाश्ता झाला आहे. रुपेश सॉरी राकेश दादा नमस्कार. आपले अनिल दादा नमस्कार घालीत आहे. सुषमा ताई नमस्कार. हो सुषमा ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. मी नाव लवकर येत नाही सुषमा ताई तुमचं नाव, सॉरी. राकेश दादा नमस्कार, सुषमाताई नमस्कार, अनिल दादा नमस्कार. आपले दादा नमस्कार घालीत आहे. राजू दादा नमस्कार घालीत आहे. सुषमाताई नमस्कार. ताई सुषमाताई तुम्हाला दादा नमस्कार घालीत आहे. राजू दादा नमस्कार घालीत आहे. नमस्कार राकेश भाऊ, नमस्कार दाजी, नमस्कार. नमस्कार घालीत आहे राजू भाऊ नमस्कार. स्वागत आहे सर्वांचंच आपल्या चॅनलवर, Ashwini Somoshi चॅनलवर. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. नवीन असाल तर नक्कीच जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार अनिल दादा. आपल्या सुषमाताई नमस्कार घालीत आहे. अनिल दादा तुम्हाला. राजू दादा नमस्कार. आपल्या अनिल भाऊ नमस्कार घालीत आहे. नमस्कार नमस्कार तुम्हालाही नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मनापासून धन्यवाद ताई दादांना, सर्वांचेच धन्यवाद करत आहे राजी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्हालाही. नमस्कार राजू भाऊ नमस्कार म्हणत आहे. आपल्या ताई सुषमा ताई नमस्कार म्हणत आहे. बाय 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 दादा बाय. वामन दादा, सॉरी सॉरी वामन दादा नमस्कार म्हणत आहे दाजी तुम्हाला. वामन दादा नमस्कार.
ताई म्हणत आहे लाईक डन, धन्यवाद लाईक डन. वामन दादा श्री स्वामी समर्थ, तुम्हालाही श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि आपण लॉंग व्हिडिओही टाकत असतो, तेही लॉंग व्हिडिओही बघा. लॉंग व्हिडिओ कसे वाटतात तेही बघा. मंदिरांचे व्हिडिओ आहे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांच्याच लाईव्हवर स्वागत आहे मनापासून. सर्वांचे स्वागत आहे. असंच सपोर्ट करत राहा. कॉमेडी चॅनल आहे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. वामन दादा नवीन आहात तुम्ही, कुठून आहात दादा नक्की सांगा. वामन दादा नवीन आहात, स्वागत आहे तुमचं. कुठून बघत आहात, आहे का गेले तुम्ही? आहे का गेलेत वामन दादा? नवीन असेल तर नक्की आपले व्हिडिओ जाऊन बघा दादा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. आणि लॉंग व्हिडिओही टाकलेले आहे, लॉंग व्हिडिओ जाऊन बघा. दोन व्हिडिओ म्हणजे नवीन आत्ता टाकलेले 2-3 दिवसापूर्वीचे, नक्की जाऊन बघा. बारामतीच्या मंदिराचा एक व्हिडिओ आहे आणि एक जुन्नरच्या मंदिराचा एक व्हिडिओ आहे, नक्की बघा. कसा वाटतो ते सांगा, माहिती कशी वाटते. स्वागत आहे सर्वांचे, स्वागत आहे.
Ashwini Somoshi channel वर सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलवर. नक्की जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. भक्ती मार्ग अश्विनी ताई, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ दादा तुम्हालाही. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. सुजिता ताई नमस्कार. सुजिता ताई रामकृष्ण हरी तुम्हाला म्हणत आहे आपले दादा. नमस्कार वहिनी साहेब, नमस्कार, नमस्कार नंदबाई, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ताई तुमची लाईव्ह अशी चालू होती, मी बघितले आणि मी आल्याच्या नंतर तुमची लाईव्ह बंद झाले. तुम्ही बंद केले आणि आम्ही बघितलं. सविता ताई रामकृष्ण हरी. सविता ताई नमस्कार. आपल्या अनिल दादा नमस्कार म्हणत आहे तुम्हाला सविता ताई.
गावडे दादा नमस्कार. गावडे दादा तुम्हाला आपल्या अनिल दादा नमस्कार म्हणत आहे. नमस्कार अनिल दादा. आपल्या सविता ताई नमस्कार म्हणत आहे अनिल दादा तुम्हालाही. अनिल दादा रामकृष्ण हरी. आपले गावडे दादा नमस्कार म्हणत आहे. अनिल दादा सॉरी रामकृष्ण हरी म्हणत आहे. लाईक डन, धन्यवाद. 4 नंबर लाईक डन केले, धन्यवाद ताई, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या ताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ सर्वांना. ताई तुम्हालाही श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का? नाही ताई, नाश्ता लेट केला होता. माझे नाही झाले, सर्वांचे विचारत आहे ताई. त्या सर्वांचे नाही झाले वाटतं, करायचे आहे म्हणत होते. आता 1-1:30च्या नंतर सर्वांचे जेवण होतात. ताई तुमचं झाले का जेवण? सविता ताई जेवण झाले का तुमचं? सविता ताई नमस्कार. दाजी नमस्कार म्हणत आहे सविता ताई तुम्हाला. सविता ताई नमस्कार. गावडे दादा नमस्कार. गावडे दादा तुम्हाला दाजी नमस्कार म्हणत आहे. मला जेवण करायचे आहे. हो का? चालते चालते ताई. बनवायचे आहे का? म्हणजे जेवायचे आहे, बनवायचे असेल तर बनवून घ्या. ताई लबाड बोलू नका ताई. सविता ताई लबाड बोलू नका. 4 नंबर लाईक मी केले आहे. दोघांनी संगच केले असेल.
दोघांनी संगच केले असेल. नमस्कार अजय दादा, नमस्कार म्हणत आहे ताई तुम्हाला. मला तीनच दिसले होते. हो का? तेच म्हटलं दोघांनी संगच केले असेल. लाईक डन दोघांनी संगच केले असेल. चालते, मला 6 लाईक डन दिसत आहे. धन्यवाद. म्हणू नका, मला दिसत आहे लाईक केलेले तुम्ही केले आहे दोघांनीही. दिसत आहे म्हणून बोलले बाप्पा. हो का? चालते चालते. तेच म्हटलं दोघांनी संगत डन केला असेल. धन्य. हो का? हो हो. मी लबाड नाही हो दादा. हो, आपल्या ताई लबाड नाहीये. आणि ताई ते बोललेले ते मनाला लावून घेऊ नका. आपलीच फॅमिली आहे. चेष्टा मस्करी चालणारच. लबाड बोलून काय भेटणार? हो, बरोबर आहे. हो नाही, कधी कधी नाही लाईक, पण म्हणजे दोघांनी संगच डन केलं असेल तेव्हा दोघांच्या याच्यावर 3 दिसत असेल, 4च्या याला दोघांनी संगच केला असेल. हरकत नाही, मला दिसत आहे आपल्या फॅमिलीनी लाईक डन केलेले आहे. धन्यवाद सर्वांचेच लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा एकमेकांना. चला तर मग काय पण प्रत्येकाच्या लाईव्हला लाईक हो करूनच. हो बरोबर आहे. प्रत्येक आपण लाईक डन करूनच रिटर्न येतो. हो, आपलेच फॅमिलीमधले सगळेच लाईक डन करतात. नवीन लोक जास्त लाईक डन करत नाही कुणी. फक्त ते बघतात काय चालू आहे समोर, समोर काय चालू आहे फक्त तेवढंच बघतात. लाईक डन कुणी कोणाला करत नाही. आपल्याच फॅमिलीतले लाईक डन करतात. धन्यवाद सर्वांना लाईक डन केल्याबद्दल. आता देवीदास दादांचा हो का राग आलाय का देवीदास दादांचा? दादा राग आलाय म्हणतात. वरून वरून राग आलेला वाटतो मला ताईंना. ताई मला खरंच तुम्ही राग आलेला बघितलंच नाही मी तुम्हाला. कधी कधी लाईव्हला पण बघा काही काही राग येतो, तसं मी अजून बघितलंच नाही तुम्हाला राग आलेला. मला वाटत नाही तुम्हाला राग येतो म्हणून. येत असेल, माणूस आहे, माणसांना राग येतोच. पण माहित नाही, असं वाटत नाही तुमच्या चेहऱ्याकडे बघून तरी वाटत नाही तुम्हाला राग येत असेल म्हणून.
आमच्या ज्या मी तुम्हाला बोललेले, आमच्या एक ताई आहे, म्हणजे ननंदबाई आहे, तर तुमच्यासारख्याच आहे. त्यांना नाही येत जास्त राग बरं का, त्यांना राग येत नाही जास्त. हो का? हो, राग आलाय त्यांना. सॉरी म्हणा आता, सॉरी म्हणा दादा आता. येतो हो मोबाईल रिमोट रिमोट खूप केलं. हो का? एवढा राग येतो का मोबाईल? आणि तुमचे भाऊ काय म्हणता माहितीये का, असं रिमोट मोबाईल आपटण्यापेक्षा तुमचा हात किंवा डोकं आपटून बघा बरं भिंतीवर, राग जाईल का राहील. माझ्या बायकोला सपोर्ट करा सगळ्यांनी. हो हो हो, करताय करताय, सर्व सपोर्ट करता. तुमचे भाऊ म्हणत आहे ताई डोके, हो हो, डोके आपटायचे, मोबाईल रिमोट नाही आपटायचा. तुमचे भाऊ म्हणतात भांडी वगैरे आपटायची नाही, राग आल्यानंतर डोके आपटायचे, मग बघायचं कसं होतं. शक्यतो आमच्या घरात आपटापटीची भांडणं नाही होत, पण म्हणजे असं कोणाचं ऐकतात ना. सविता ताई मी सॉरी बोलतो, दादा सॉरी बोलताय तुम्हाला. दादा सॉरी बोलत आहे ताई तुम्हाला. जातील की हो, पैसे जातील ना डॉक्टरकडे, मग रिमोट आणि मोबाईल सुद्धा आणावाच लागतो की, रिमोट आणि मोबाईल सुद्धा आणावाच लागतो की. सॉरी, आपले दादा पण सॉरी म्हणत आहे तुम्हाला. गावडे दादा सॉरी म्हणत आहे ताई. सॉरी सविता ताई, माफ करा, माफ करून द्या, माफी मागता येत आहे. नाही दादा, ताईंना राग नाही आला, ताई अशा मुद्दाम म्हटलं असणार आहे, मला तरी माहिती आहे. हो की नाही ताई? का फुटला मोबाईल? मोबाईल फुटला आता राग आल्यावर का रिमोट फुटला? चालतंय तर मग भरपूर मोठी लाईव्ह झाली, भेटूया पुढच्या लाईव्हला.
होणार आहे. ते जेवण जेवते आता. हो, चालते चालते, जेवा जेवा. नाही तर डर कशा. हो, बरोबर आहे. कर नाही तर डर कशाला. चालतंय, तर मग मी लाईव्ह बंद करते. भरपूर मोठी लाईव्ह झालेली आहे. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा एकमेकांना. बाय सर्वांना. नका हो बाप्पा, सॉरी. काही मग मग तेच म्हटलं, ताईंना राग खरं खरं नाही आला, खोटं खोटं आला असेल राग. चालते तरी. बाय सर्वांना, बाय.